तुझं घर तुला लखला. इंदू, सामान पॅक कर. आपण उद्याच्या उद्या हे घर सोडतोय. मी आपल्या राहण्याची व्यवस्था करून येतो.
अधोक्षज थांब.
काका प्लीज, तुला विठुरायाची शपथ आहे, आज तू नको अडवूस.
आदू, आदू थांब. आदू!
वहिनी, अहो थांबवा तुम्ही तरी त्याला.
महाराज, काय होऊन बसलंय? बघतोय ना विठुराया, त्याने थांबवलं का नाही हे?
इंद्रायणी, तू दिग्रसकर घराण्याची सून आहेस आणि सून म्हणजे या घराची लक्ष्मी.
काय करू रे विठुराया, तूच काय तो मार्ग दाखव बघ आता.
या घरावर संकटाची छाया आहे. या घराला तूच वाचवू शकतेस.